नमस्कार, मी अर्चना. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता इथं चहा ठेवलेला आहे मी. शिव, आमच्या शिवने आत्ता डोसा खाल्ला. छान असा डोसा पण बनवला होता मी. एक राहिलाय, आता मी खाणार आहे तो. गॅसच्या शेगडीवर आता चहा पण ठेवून नाही का चहा पण ठेवला होता मी. आणि आता इकडे मी ताट पण वाढायला घेत आहे नाश्त्यासाठी. तर मिसळच मागवली आहे आणि शिवसाठी मी डोसे बनवले होते लवकरच. शिव आणि अवनीने थोडे थोडेसं खाऊन घेतलेलं आहे. थोडासा उशीर झाला आहे आणि आता आम्ही पण नाश्ता करणार आहोत. तर तीन प्लेट्स हे बनवत आहे मी, अवनी आणि मी, तिचे पप्पा ह्यांच्यासाठी. तर त्यांचं दुपारचं जेवणाचा प्रोग्राम वेगळाच आहे, पण आता मी नाश्ता आता सर्वजण थोडा थोडा करणार आहोत, म्हणून मग आता हे प्लेट्स बनवत आहे. आणि सगळीकडं आता मिसळ वगैरे टाकून घेतली आणि शेव पण टाकून घेते फरसाण. ती शेव पण छान असते ह्या मिसळसोबत जी भेटते ती खूप टेस्टी असते. मला वाटतं ते घरीच बनवत अस असावीत, कारण वेगळीच असते ती, दुकानातली वाटत नाही. तर आता लिंबू पण पिळून घेत आहे त्यामध्ये, मस्त असं कांदा वगैरे सर्व काही टाकून घेतले आणि आता दिले अवनीच्या पप्पांना. आणि आता हे जे पाव आहेत ते स्टफचे पाव आम्ही मागवले होते, ते पण आता घेतलेत, सोडून घेते त्यातले, स त्यांना पण देते आणि माझं पण मी लगेचच ताट बनवून घेणार आहे. आम्ही आता सर्वजण सोबतच नाश्ता करून घेऊ.
तर आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातनं एकदा असं खात असतो आम्ही चवीसाठी. बाहेरचं जास्त नाही खात, कधीतरीच खातो आणि कधीतरी चालून जातं मग खाल्ल्या खाल्ल्याने. आता नाही का नाश्ता करून घेतो जरासं. कसं नाही का थोडासा आवाज पण चेंज वाटतो, कारण का गरम होतं दिवसभर आणि सकाळी सकाळी थंडी पण वाजते इकडे आणि खूप म्हणजे नाही का क्लायमेट चेंज होतं आहे सारखं सारखं, त्यामुळे वातावरण सूट व्हायला ना थोडासा वेळच लागतो. कुठलाही असो, नवीन नवीन थंडी किंवा उन्हाळा लागला ना तर असंच होतं. मला पण तसंच होतं आहे सेम. मग थोडासा थोडे दिवस त्रासच होतो सुरुवाती सुरुवातीला, मग नंतर लागून जाते सवय. त्यामुळे पण मी गार पाणी पण जास्त पित नाही, आपलं नॉर्मलच असतं आहे रोजचं. तरी पण थोडासा आवाज वगैरे असं चेंज होत राहतो आणि हवेने पण होऊ शकतं. तर जास्त गार पाणी फ्रीजचं पण चांगलं नसतं आणि पित पण नाही मी आणि पिलं पण नाही पाहिजे. तर आता एक छोटासा असा माठ पण घेणार आहोत. खूप छान टेस्टी पाणी लागतं अशा माठातलं. हे बघा पक्ष्यांसाठी ठेवलं आहे भरून इथं. अवनी खात आहे इथं पिझ्झा. आता कपड्यांच्या घड्या घालून घेते, दुपारचा टाईम आहे. आणि तिकडे अवनीचे पप्पा झोपल्यात म्हणून जरासं नाही का मी इथं इमोजी म्हणजे घड्याळ सेट केला आहे. हे बघा आता. आणि शिव पण झोपला आहे. म्हटलं तोपर्यंत कपडे फोल्ड करून घ्यावेत. कपडे फोल्ड केले नाही ना खूप इकडे तिकडे पडत असतात आणि वेळेला काही सापडत पण नाही, म्हणून मग जागच्या जागी व्यवस्थित असे ठेवून देत असते. आणि मी ही बास्केट जी आहे ती मी घरीच बनवली आहे कपड्यांपासूनच आणि खूप छान अशी बास्केट दिसते ती, छान दिसते मस्त अशी आणि कपडे पण खूप बसून जातात त्याच्यामध्ये. आणि आता मी संध्याकाळच्या वेळेला किचनमध्ये आलेली आहे आणि आता थोडाफार किचनचा पण साफसफाई संध्याकाळची करून घेते. आणि दूध पण आता गरम करायला ठेवते, कारण चहा पण घ्यायचा आहे. चहा घेण्याची इच्छा नाही आहे, पण तेच थोडंसं डोकं पण जड जड झालं आहे, डोकं दुखतं आहे, त्यामुळे जरासं घेणार आहे मी चहा. त्यामुळे थोडंसं म्हटलं डोकं दुखत असेल ना चहा पिलं की जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं. हे जे पॅकेट आहेत बघा त्याला असे पिनअप करून मी फिक्स करून ठेवलेत व्यवस्थित, कारण का आपण मसाला वगैरे एक्स्ट्राचे जे पॉकेट असतात ते मसाला टाकून दिला ना डब्यामध्ये तर उरलेले तसेच राहतात, मग ते सांडून जातात इकडं तिकडं. डब्यात जरी ठेवले तरी सांडतात. मग त्याला काय करायचं, थोडंसं वरच्या साईडने फोल्ड करायचे आणि जी क्लिप लावतो ना आपण केसांना, लहान मुले लावतात बघा, त्या क्लिप्स असतात त्या वरून सेट करून द्यायच्या, फिट होतात मग ते सांडत नाहीत काही, मस्त मस्त वाटतात. हे बघा आता हे संध्याकाळची वेळ आहे. इथं मस्त असं मी आता ठेवला आहे चहा, म्हटलं जरासं चहा घ्यावं.
तर थोडीशी साफसफाई केली किचनची, जराशी वर वरवरच केली, म्हणजे एवढी पण नाही, आपलं रोजचंच. आणि मस्त असं चहा, त्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं आहे. तसा चहा पिऊशी वाटत नाही, थोडंसं दूध टाकत असते मी. मग या सर्वांनी चहा घ्यायला. तर आता थोडा वेळ बसून आता मस्तपैकी चहा घेते निवांत. शिव पण झोपला आहे संध्याकाळच्या टायमाला, म्हणून म्हटलं जरासं काहीतरी करावं तोपर्यंत. तर पहिला सगळ्यात अगोदर चहा घेते थोडंसं निवांत बसून. तर सर्वांनी चहा घ्यायला या. मस्त असा आता चहा घेतला आहे मी. आता नाही का भाजीपाला म्हटलं जरासा आठवड्याचा भाजीपाला व्यवस्थित करून ठेवावं. हे बघा, टोमॅटो, काकडी, पत्ताकोबी, शिमला मिर्च, बटाटा आणि फ्लावरसुद्धा आहे. सर्व नीटनेटकं ठेवलं आहे. आणि मेथी, कोथिंबीर अशी निवडून मस्त ठेवली आहे. कोथिंबीर जर निवडून ठेवली ना अशी तर खूप दिवस टिकते. ही कोथिंबीर मला आठ दिवस जाते आता पुढच्या संडेपर्यंत. ही अशीच मस्त अशी फ्रेश राहते. अशी निवडून जर फ्रीजमध्ये ठेवली तर छान राहते. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू आता परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.